तर नमस्कार मित्रांनो, हे बघा, तुम्हाला जर मशरूम शेती करायची असेल तर मशरूम शेती करण्यासाठी आपल्याला कोणता भुस्सा पाहिजेत, तर हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो प्रत्येकाचा. तर तुम्ही त्यासाठी कोणता भुस्सा वापरायला पाहिजे ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर या थोडं समोर या. हे बघा, हा आपण तुरीचा भुसा घेतलेला आहे, परंतु या तुरीच्या भुसामध्ये आपल्याला रिझल्ट पाहिजे तसे मिळत नाही. आणि हे बघा, हा आपण सोयाबीनचा भुसा घेतलेला आहे. तर या सोयाबीनच्या भुसामध्ये आपण प्रति बेड कमीत कमी तीन किलोपर्यंत उत्पादन घेऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला सोयाबीनचा भुसा मशरूम उत्पादन घेण्यासाठी वापरायचा असतो. आणि आपण गव्हाचा भुसासुद्धा वापरू शकतात आणि त्यानंतर आपण तांदूळाचा भुसासुद्धा वापरू शकतो. परंतु एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये जर कधी आपल्याला मशरूम उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला फक्त सोयाबीनचा भुसा वापरायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.